इतिहास विषयाचे समिती सदस्य म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे. शिवाय महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना इतिहासाची गोडी लागावी, आपल्यातील काही अधिकारी.
संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व कवी, संमेलनाध्यक्ष आणि या दुसरे बाल साहित्य संमेलन, तर सगळा खेळ चाललेला हा शब्दांचा चाललेला आहे. खरं तर गोविंद पाटील सरांनी शब्द तुमच्याकडून वधवून घेतलेले आहे आणि म्हणून अडीच अक्षरी हा शब्द, या शब्दावरती माझी काव्य या ठिकाणी मी सादर करणार आहे. अधिक वेळ न घेता ही शब्द म्हटल्यानंतर आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच प्रयत्न करू. जे शब्दांच्या मर्यादा, शब्दांचं सामर्थ्य किती असतं की माझ्या पद्धतीने मी लिहिलेलं या ठिकाणी कवितेचं नाव आहे शब्द. कविताच भिडते कवीला, शब्दात शब्दांचे शब्द सांगायचे वा बोलायचे. कविता बोलते शब्दानी, कविता बोलते शब्दानी, मोहरलेल्या बहरलेल्या शब्द फुलानी. कविता सलते शब्द कळानी, कविता सलते शब्द कळानी, कविता फुलते शब्द कळ्यानी. ते शब्द बद्ध शब्द हे शब्द निशब्द, शब्दात शब्दांचे शब्द फुललेले हे काव्य शब्द. किनाऱ्यावर रवलाटांचा एकांत एकटक अथांग गहरा तो शब्द.
कविता जशी शोभली कर्ण फुले, कविता जशी शोभली कर्ण फुले, कंटाट कंटात दाटलेले शब्द आणि शब्द, डोळ्यातले ते शब्द मोती. कविता माझी शब्दाची, कविता माझी शब्दाची, कविता माझी शब्दांची, धुक्यात हरवलेली ही शब्दपाखरे. सुखदुःखांचा मेळ मांडणे, भावभावनांचा मेळ घालणे, जादूगिरी ही शब्दांची. शब्दानी शब्दात शब्दांचे शब्दमोती, शब्दानी शब्दात शब्दांचे शब्दमोती, काव्य शब्दांनी उधळली ही पुष्पांजली. निशब्द हे शब्द, निशब्द हे शब्द, अंतरीचे बोल शब्द, काव्याचे मोल शब्द, अंतरीचे बोल शब्द, काव्याचे मोल शब्द, जगण्याचा श्वास शब्द, जगण्याचा श्वास शब्द. शब्द हे बापुडे, शब्द हे बापुडे, शब्द हे अस्त्रशस्त्र, मूर्खास परी शाण्यास शब्द, टोचले खुपले तेही शब्द, टोचले खुपले तेही शब्द, वेदनान प्रतिभा संगम असे शब्द, वेदनान प्रतिभा संगम असे शब्द, शब्दात शब्दांचे शब्द फुले, हे काव्य शब्द, हे काव्य शब्द. धन्यवाद.
धन्यवाद. शब्दांनीच पेटतात घरं दारं, देश आणि माणसं सुद्धा. अशी शब्दांनी
यांचा सन्मान माननीय बापूसाहेब शिंदे यांच्या शुभ हस्ते होतो आहे. त्यासोबतच आजच्या या संमेलनासाठी स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थित असणारे आपल्या विक्रम एज्युकेशन सोसायटीचे जनरल सेक्रेटरी माननीय बापूसाहेब शिंदे, शिक्षक.
भावना गवळी, संस्कृती राणे, प्रणया दळवी, रिद्धी कदम, रोहिणी गवस. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या हस्तलिखितामध्ये सहभाग घेतलेला होता, ज्यांनी सहकार्य केलेला होता, अशा सर्वच विद्यार्थ्यांनी व्यासपीठावरती यावे. सुक्रांती वांद्रे, प्रणाली शेवाळे, प्रणया दळवी, अपूर्व पाटील, भक्ती पाटील, अंजली शेट्टी या सर्व विद्यार्थिनींनी लगेच व्यासपीठाकडे यावं. या सर्व विद्यार्थिनींनी या हस्तलिखितासाठी विद्यार्थ्यांनी दिलेले लेख, कविता, स्वरचित कविता यांचा संग्रह सुंदर हस्ताक्षरामध्ये याची.
देवा तुझे किती सुंदर आकाश, ही कविता आम्हाला ज्या गुरुजींनी शिकवली त्या गुरुजींना आम्ही नतमस्तक होतो. ही शिकलेली सगळी पिढी आता बरीच आहे. त्याचं कारण असं की ही कविता.